मित्रांनो, मला आज अशा लोकांबद्दल बोलायचं आहे जे पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि एक पॉईंट बघून किंवा थोडंसं स्टार्टिंगचा पार्ट बघून एका माणसाला चुकीचं ठरवतात किंवा कोणालाही. म्हणजे माझंच उदाहरण मी देतो तुम्हाला. आत्ता रिसेंटली मी व्हिडिओ टाकला जो शुभंकर मिश्राला रिप्लाय दिलेला मी, त्यांनी व्हिडिओ बनवलेला हिंदी भाषेवरती आणि मराठी लोकांवरती. राजसाहेबांना तो तमाशेवाल्या बोलला, त्यानंतर मी त्याला रिप्लाय दिलेला. मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला त्याच्या व्हिडिओवरती. खूप लोकांनी चांगले कमेंट केले, पण काही असे 5-6 लोकं होती जे असे बोलत होते की तू हिंदी भाषेचा रागराग करतो, हिंदी भाषेचा रागराग करून दुसऱ्या भाषेचा प्रेम करणं हे चुकीचं आहे, सगळी भाषा एकत्र असली पाहिजे. तर त्याच्यावरतीच मला तुमच्या थोडं बोलायचं आहे. जास्त लांब मी घेणार नाही व्हिडिओ, पण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, मी नक्की काय बोलतोय. तर हा हिंदी भाषा बघा, हिंदी भाषा आम्हालासुद्धा आवडते. मी खूप माझे हिंदी मित्र आणि मी त्यांच्यासोबत हिंदीमध्ये पण बोलतो, मराठीमध्ये पण बोलतो, इंग्लिश पण आम्ही बोलतो कधी कधी. तर ह्या तीन भाषा ज्या आहेत ते मेजरली मी बोलतो. तर असं नाही आहे की मला हिंदी भाषेचा वाद आहे किंवा काय. तर झालं काय की हिंदी भाषेचं आपल्या महाराष्ट्रामध्ये थोपावली जाते असं मला कुठेतरी वाटतं. ह्याचं कारण म्हणजे की आत्ता थोड्या दिवस पहिलं, म्हणजे मला असं वाटतं 20-25 दिवस झाले असतील, त्याच्या पण कमी शाळेत. तर जसं मराठी ही भाषा महाराष्ट्रामध्ये प्राथमिक आहे, म्हणजे मातृभाषा आहे मराठी, तर ही कंपल्सरी असलीच पाहिजे. तरी काही काही शाळेत नाही आहे ते. आता त्याच्यावरती माझ्या भावाने व्हिडिओसुद्धा बनवला आहे की म्हणजे आपल्या काही महाराष्ट्रामध्ये शाळा सुद्धा मराठी भाषा तिकडे कंपल्सरी नाही आहे. सो तो मुद्दा आलाच. एक मराठी भाषा कंपल्सरी आहे. दुसरी इंग्लिश ही का कंपल्सरी? कारण की फॉरेन लेवलवरती जर आपल्याला काम करायचं असेल तर इंग्लिश ही आली पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे हिंदी आता हे लोकं कंपल्सरी केली आहे लोकांनी, म्हणजे केली होती, आता सध्या ते प्रस्ताव तो थांबवला आहे. पण इश्यू काय होता की हिंदी किंवा कोणती इतर भाषा असू द्या, संस्कृत असू द्या, फ्रेंच असू द्या, हा आपल्याला ऑप्शन होता की आपल्याला काय शिकायचं आहे. म्हणजे आपण बोलतो की मुलांचा दप्तराचा ओझ पहिल्यापासून खूप जास्त आहे, तर अजून कशाला अजून वाढवतात ते, पुस्तकांचा असू द्या किंवा नोटबुक टेक्स्टबुकचा असू द्या, काही गोष्टी असू द्या. तर हे अजून अभ्यासाचा त्यांच्यावरती बोज का टाकतात? म्हणजे पहिलीपासूनच्या मुलांना, चला पाचवीच्या नंतर जर कंपल्सरी केली तर गोष्ट समजू शकतो आपण, पण पहिली ते तिसरी ह्या त्या लोकांनी काढलेलं GR, त्याच्यामध्ये पहिलीच्या मुलांना हिंदी कंपल्सरी करणं मला खरंच समजलं नाही. जर त्यांना संस्कृत शिकायचं असेल तर ते शिकू द्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये संस्कृती कधीपासून आलेली, हिंदी आत्ता 100-150 वर्षाचा त्याचा इतिहास आहे, पण संस्कृत आणि मराठीचा इतिहास खूप जुना आहे. तर संस्कृत भाषा ही मुलांना जर शिकायची असेल तर त्यांना का नाही शिकव, भले फ्रेंच, पण संस्कृत फ्रेंच हे सगळे त्यांना शिकायचे असतील तर त्यांच्यावर आपण का असं थोपवलं पाहिजे की बाबा हिंदी तुम्ही शिकलीच पाहिजे कंपल्सरी. मग परत जर ज्याला संस्कृत शिकायचं तो काय चौथी भाषा शिकणार? म्हणजे एक पहिलीचा मुलगा, तुम्ही विचार करा, तुमच्याही मुलं असतील, भले तो मराठी माणूस असू दे किंवा परप्रांतीय असू दे, मला ह्याच्यात काय हे नाही करायचं की मराठी परप्रांतीय काय, तर त्यांना विचार करा, तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल पहिलीतली, त्याला तुम्ही बोलले की तुम्हाला 4 भाषा शिकायची आहे, विचार करा. आणि मग बाकी ते वेगळ्या सब्जेक्ट आलेच, EVS आला, ते सगळं मॅथ्स आलं छोटं, ते सगळं तर आलेच. विचार करा, म्हणजे पहिलीच्या मुलाला जर तुम्ही एवढं टेन्शन द्याल तर त्याच्यावरती काय परिणाम होतील हे तुम्ही विचार केला पाहिजे. तर हिंदी भाषा ही थोपवण्यात आली आहे.
कळतंय का तुम्हाला? प्रत्येक राज्याची भाषा ही जोपासलीच पाहिजे. मला कोणत्या भाषेचा द्वेष नाही आहे, हिंदीचा मला द्वेष नाही. मी सुद्धा हिंदीमध्ये बोलतो, खूप वेळा हिंदीमध्ये बोलतो मी, इवन मराठीमध्ये, मराठी तर जास्तच बोलतो, पण हिंदीमध्ये पण मी बोलतो. तर असं नाही की मला हिंदीचा द्वेष येते. ही गोष्ट पहिले समजून घ्या. त्या व्हिडिओमध्ये पण मी जे बोललो की हिंदी भाषा ही थोपवली जाते. हिंदीचं म्हणजे 100-150 वर्षाचा जो इतिहास आहे त्या भाषेचा, त्या भाषेला तुम्ही कंपल्सरी कराल कोणत्याही राज्यात तर ते कोणालाही चुकीचं वाटेल. तर त्यावेळी मी म्हणजे पाचच्या व्हिडिओ मला तेवढंच बोलायचं होतं की मराठी भाषेचा संस्कृती किंवा इतिहास हा खूप जुना आहे आणि मराठी भाषा ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वाढवली, जोपासली. भाषा जी असते ती आपली संस्कृती जोपासते किंवा माणूस ती परखते. तर माणसाने आपली भाषा टिकवलीच पाहिजे, भले तो परप्रांतीय असू दे. जर तुम्ही या राज्यात म्हणजे विचार करा ना, मी जर दुसऱ्या राज्यात गेलो आणि मी जर बोललो की बाबा मला तुमची भाषा बोलायचीच नाही, मी माझीच भाषा बोलून चालणार, तसं चालत नाही. तिकडच्या लोकांसोबत बोलण्यासाठी कमीत कमी आपल्याला थोडीशी जरी ती भाषा यायला पाहिजे, तिकडची राज्यभाषा. एवढंच दादागिरी कोण करत नाही आहे. तुम्ही इकडे या, मस्त राहा, कमवा, पैसे कमवा, इथे राहा, तुम्ही इकडचे रहिवासी व्हा. फिरायला आलेत तर गोष्ट वेगळी आहे, तर तुम्हाला मराठी भाषा शिकायची गरज नाही आहे. पण जर तुम्ही इकडे येतात आहे आणि तुम्हाला हिंदी भाषेचं प्रेम आहे, हिंदी भाषेसाठी तुम्ही बोलाल की हिंदीला हटवलं जातं आहे किंवा असं काय, पण तुम्ही हे नाही दुसरीकडे लक्ष देते की मराठी भाषा ही तितकीच लांब होत चालली आहे. म्हणजे हिंदी भाषेला जर कोण लांब करतं त्यावेळी तुम्ही बोलाल, जसं तो Shubhankar mishra बोलला आणि तुम्ही त्याला खूप सपोर्ट केला. पण जेव्हा मराठी भाषा तुम्हाला माहिती की हळूहळू संपत चालली महाराष्ट्रामध्ये, तेव्हा तुम्ही नाही बोलणार की बाबा मराठी भाषेला लांब करत चालले. म्हणजे हे स्वतः एकदा नीट जर तुम्ही एक महाराष्ट्राचे माणूस म्हणून, भले तो परप्रांतीय असू दे, एकदा जर नीट तुम्ही डोक्यावरती जर विचार कराल डोक्यामध्ये, तर तुम्हाला समजेल की हिंदी भाषा ही संपत चालली. म्हणजे हिंदी भाषेला जर आपण नाकारतोय तर हा प्रत्येकाच्या मनात राग येतोय. पण तेच मराठी भाषा जर संपत चालली तर कोणाला काय वाईट वाटत नाही. उलट हे लोक बोलतात की मराठी भाषेवरती दादागिरी करतात की मराठी भाषा बोला बोला बोला. म्हणजे भाषा हे कम्युनिकेशनचा एक काय बोलतात मार्ग आहे, ते ठीक आहे. पण मराठी भाषा जर तुम्ही इथे राहतात आहे आणि तुम्हाला जर ह्या भाषेची संस्कृती, ह्या भाषेचा इतिहास किंवा ही भाषाच आवडत नाही तर मग काय फायदा इथे राहून? मग जी भाषा आवडते त्या राज्यात राहा. किती सिंपल आहे, म्हणजे विचार करा ना. तुमच्या राज्यात तुम्ही बोला की बाबा आमच्या तिकडचे राज्य नेते त्या लोकांना बोला की डेव्हलप करा, आमच्या इथे इंडस्ट्री आणा, आमच्या इथे सगळी कामं आणा, आम्ही तिकडे काम करू. आणि का नाही करणार? इकडचे लोक खुशी खुशी त्यांच्या त्यांच्या स्टेटमध्ये जाऊन काम करतील. ह्यात तुमची चूक नाही आहे, परप्रांतीयांची चूक नाही आहे, ह्याच्यात तुमच्या राज्यकर्त्यांची चूक आहे. त्यांनी तिकडचं आमच्या राज्यकर्त्यांनी इकडे इंडस्ट्रीज आणली, इकडे फॅसिलिटीज आणल्या, म्हणून इकडे कामं आले खूप. तसंच तुमच्या इकडे पण बोला करायला. आणि पुढच्या 5 वर्षात किमान म्हणजे जर तिकडे केले तर बघा इकडचे किती लोक जातील तिकडे काम करायला. पण जर तिकडे डेव्हलपमेंट नाही होणार तर ऑब्व्हियसली लोक इकडे येणार म्हणजे येणार. जसं तुम्ही बघता UP बिहारवरून जे ट्रेन येतात त्याच्यामध्ये किती गर्दी, मी पाचव्या वेळी एक फोटो पण लावलेला, किती गर्दी होती.
म्हणजे तिकडचे लोक इकडे काय येतात? कारण की त्यांना तिकडे कामं नाही आहे म्हणून ते लोक इकडे येतात. त्यांची त्यात काय चूक नाही आहे. तर ही गोष्ट लक्षात घ्या की दुसऱ्या भाषेचा कोणता द्वेष नाही आहे. आपण सगळे मिळून का नाही राहू शकत मला समजत नाही. तुम्ही या इथे मराठी प्रेमाने बोला ना. जर मी तुम्हाला बोललो की बाबा मी समजा मी महाराष्ट्रामधला आहे, मी मराठीच बोलणार कुठे गेलो तरी, तर मी जर मराठीमध्ये बोललो आणि समोरचा बोलला की मराठी नाही आएगा मेरे को, कारण की त्या डोक्यात राग आहे पहिल्यापासून मराठी भाषेचा, विचार करा. तर तो जर समोरचा दुकानदार किंवा कोणी असू द्या, रिक्षावाला असू द्या, कोणी इतर असू द्या, माणूस असू द्या, जर परप्रांतीय आहे तो आणि तो बोलला की मराठी काय तेल लगाने आणि मी नाही बोलणार मराठी, तुला जे करायचं आहे ते कर, तर मी काय करायचं? हेच तुम्ही माझ्या जागे उभं राहा आणि तुम्ही असं विचार करा की मी तुमच्या भाषेचा अनादर करतो आणि मी बोलतोय असं, तर तुम्ही काय कराल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे जे पाठीपासून चाललेलं ना की बाबा मारण्यात आलं खूप परप्रांतीय लोकांना, का मारण्यात आलं? कारण की ते लोक बोलले की मराठी भाषा ही काहीतरी एक तुच्छ दर्जाची भाषा आहे, जी भाषेचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जो इतिहास आहे, जर कोणी असा उठसूट व्यक्ती रस्त्यावरती बोलला की मराठी काय तेल लगाने, तर एका मराठी माणसाला, जो सच्चा मराठी माणूस आहे ना, त्याला राग येणार. आणि प्रत्येक जे मराठी माणसं उगाच बोलतात ना की मराठी बोल नाही तो इधर रहने नहीं देंगे असं असं, ते खरं मराठी माणूस नाही आहेत. खरा मराठी माणूस कोण आहे? जो इकडच्या भूमीत राहिला आणि त्याला माहिती की आपली भाषा ही आपण काय बोलतात ना, थोपली नाही पाहिजे. आधी आम्ही प्रेमाने, जे तुम्ही व्हिडिओ बघितलेत, खूप सारे व्हिडिओ बघितलेत की आधी लोक प्रेमाने बोलली आहेत, मराठी माणसं जी आहेत किंवा जे मनसेवाले पण गेलेले तेव्हा ते प्रेमाने बोलले की मराठीमध्ये बोल. जेव्हा तो समोरचा दादागिरी करतो तेव्हा त्या लोकांचं रिॲक्शन होतं ते. तर ॲक्शनवरती रिॲक्शन, न्यूटनचा थर्ड लॉ जर तुम्हाला माहिती असेल, समजून घ्या. कोणत्या भाषेचा डिसरिस्पेक्ट नसतो करायचा. आम्ही हिंदीचा डिसरिस्पेक्ट करत नाही आहे, हिंदी भाषा ही थोपवली जात होती म्हणून आम्ही त्या गोष्टीबद्दल बोललो, म्हणून मी व्हिडिओमध्ये पण त्या गोष्टीबद्दल बोललो. तर मित्रांनो नीट समजून घ्या आधी काय होतं काय नाही. आणि असे जे मी परत एकदा सांगतो, त्या शुभंकर मिश्रावरती असं डायरेक्टली विश्वास ठेवू नका, तो काय बोलतो काय नाही. सविस्तर आधी त्या न्यूजबद्दल काय बोलतात ना, नीट विचार करा, नीट बघा ती न्यूज आणि मग त्याच्यावरती निर्णय घ्या. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.